हॉटेल तडका, ज्यांना कोणाला रविवारी जमत नाही जेवायला ते तुम्ही कधी बी येऊ शकतात. मांजरसंभा परळी हा जो रोड आहे त्या रोडवरच आहे दशरथराव यांचं हॉटेल, हॉटेल तडका. मग भाऊ
आमरो फोन लावतो बरं.
वा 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 वा, क्या बात है यार.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय सेवा?
सेवा आता काय तुम्हाला माहित नाही आपलं काय लागतं, 2 प्लेट मटन.
यार, तिकडं तकलीफ द्यायला बाजारात बी, इकडं बी आला साधा. इकडं तर मी तुला माहीत सध्या होऊन देत नव्हतं हॉटेल त्याच्यामुळे.
येऊ का नको येऊ? काय बेटा तू एक निवड बेटे असला असलं कर कुठून.
अरे तू कमन बरं माझ्या मागला हात पाय धुवून.
हो, थांब ना बघू दे ना.
तू नको काय करू, राहू दे त्याला, काहीच नको करू.
हां
शिजायला नाही ते शिजू दे.
कुठं बसू?
बस ना मध्ये. पैसे बिशे आणलेत ना सगळे?
हां पैसे नाही आणले, पैसे देऊन ये पैसे.
पैसे बिशे आणलेत? माझे आप घाल नको ना यार, ऐक ना.
अरे बाबा मला सांग, माणूस हा जन्माला आल्यावर पैसे कोणाचे राहिले तरी काही नसतं, कारण आपण माणुसकीचा धर्म जपावा लागतो. आज तुझ्याकडे सगळं आहे.
अरे मला पोतडं घेऊन बसावं लागणार चौकात जाऊन.
काय गरज नाही बसायची.
काय बोलायला लागला तू?
काय गरज आहे बसायची?
माणुसकीचा धर्म इतका जपला तर मला पोतडं घेऊन बसावं लागेल.
नाही नाही नाही, म्हणजे सगळ्यांनाच नाही रे बाबा, माझ्यासारखे एखादे गोरगरीब जर आले तर त्यांना सहकार्य करीत ना.
नको यार, मी करतो ना, करतो ना यार गोरगरीब. तुझा चष्मा रेबनचा यार, तुझा 5-7 हजार रुपयाचा.
ते बी असं दिलं एकदा मी काय सांगा, लोकांचं प्रेमच आहे माझ्यावर.
कशाला देतोय कोण तुला? हे झाका आहे, झाका झाका ना, झाका ना, झाका ना, ना, झाका ना, झाका ना.
आमची नजर लागून काय?
नाही नाही नाही, ते शिजण्यामुळे झाकावं लागत असतं, झाकून टाकू. ऐका माझं, झाकून टाकू.
कुठं थांबू मग?
तुम्ही माझं ऐका जरा, तुम्ही झाका ना रे पटकन, झाकून टाकाय.
अरे तुला तर माणसं थोडे जमा गेले.
ये दुसरं इकडे इकडे चल, आपलं तुला खर्च करतो मी बाबा दुसरा, उगाच नको येतो.
नाही नाही, मटण खाऊन झाले बाबा मी. आज शुक्रवार आहे, आज शुक्रवार आहे, मामाने बी नाही आणलं.
कमल माझ्या मागायला.
म्हणलं दशरथ आपला भाऊ आहे, आता मामा सकाळ तू
अरे मी तुझा भाऊ आहे, तुला मी माझा खर्च करतो यार वैयक्तिक, पण नको यार असं करू मला.
येऊ का नको? एवढं मोठं तुला काय गिरायक आहे तुला बेट्या, एवढं गिरायक देवाच्या कृपेने तुला आहे आणि तू बेट्या निवळ अशी माणसं घेऊन तू.
अरे तू तिकडे मला देवाच्या कृपेने मला गिरायक आहे, पण तू सारखे असले आहेत ना बरेच.
हां ते तर आहे. आता चला आपण टेस्ट करू आपण आता. हे एक एक कापलं, दुसरे काय आता हे यावंच लागतंय हॉटेल तडका.
ते दुसरे. हो हो, हॉटेल तडका.
हा? मांजरसंभा परळी हायवे नेकनूर.
हा, ते सांग, ते सांग, पण ते जेवायला घालायचं म्हण नको काय.
इथं बसतो मी आता, इथं बसतो मी आता.
हा.
चला बरं, ए द्या बरं खायला पटकन. सांगा ना त्याला जेवाय बिवाय लावा ना मला इथं मायला.
काय सांगू? तुम्ही कोण कोण काय की इकडे हॉटेल हुड केलं ना राव चव्हाण साहेब.
सापडावं लागतंय.
बाजारात हुडकून पुन्हा इकडे आले.
जिथं खा जिधर बम उधर हम.
तुम्हाला कुणी सांगितलं काय की त्या पाहिजे?
माहीत झालं मला तुम्ही नवीन हॉटेल टाकलं इथं हॉटेल तडका म्हणून. बाजारात रविवारी लोकांना यायला जमत नाही, त्याच्यामुळे तीच चव आणि तीच टेस्ट तुम्ही ह्या.
बरं झालं, बरं झालं, बरं झालं हुडकिलं तुम्ही.
हां बरं लावा लावा.
बसा तुम्ही. मी सांगतो, मी सांगतो.
हां हां, आमचे शेट असले आम्ही भेट नाहीत.
मी आहे ना. हा.
चला रे कुठे गेला ते? चल चल 2 प्लेट लावा पाटपुडी.
ए लावा चव्हाण साहेबाला जेवाय. चव्हाण साहेबाला जेवायला लावा. इथं पेन आहे माझ्यापाशी, लावा तुम्ही.
हां
चव्हाण साहेबाला जेवायला.
जेवायला चल.
आवाज आवाज थोडा असं पाहिजे.
अर आमचे शेठ
इतका मोठा आवाज नाही काढायचा.
मी
आमचे शेठ म्हणलं मी घेत नाही.
इथं पैसे ठेवायचे आणि मग आवाज मोठा काढायचा.
ते काय ते द्यायला नाही पैसे.
तुम्ही जेवायला वा.
बिल जमा झालंय का?
बाकी तू
करतो मी.
काय काय बिल
बाकीचं लोड घेत नाही तो. दोन मटन, 12 तंदूर, हाफ जीरा राईस.
फक्त बस का?
बिल जमा झालं का?
बस झालं.
नाही करतो.
बस जेवा.
बस हा, ओके.
बसा सर. आता तुमची रिक्स भेट.
हां.
हो काय बाटली ते बसा लगेच.
Okay okay.